बावकांड उलांडी म्हणतो त्याला, उलांडी म्हणतात, कोण उंडाली म्हणतात. तर ती जी आहे बघा, PVC पाईपाचा जो पाईप दिसतोय आपल्याला, PVC pipe आहे, त्याला फायबरची टोकं केलेली आहेत आम्ही आमच्या पर्याय म्हणून. कारण ती जी गोष्ट आहे ती उंडाली उलांडी, तर पूर्वी काय व्हायचं, पारंपरिक पद्धतीने लाकडाची बनवायचे. लाकडाची बनवायचे म्हणजे सावंतवाडीमध्ये बघा खेळणी मिळतात, पंगाऱ्या या झाडाच्या लाकडाची ती बनवली जातात. आता ती लाकडं दुर्मिळ झालेली आहे, ती म्हणजे ती झाडच दुर्मिळ झाले, त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आणि आता त्या त्या गोष्टीचं म्हणून आता आम्ही पर्याय म्हणून PVC pipe आणि तो टोकं बनवलेली आहे फायबरचे, अशा प्रकारे ते केलेलं आहे. आणि याचा पूर्व पारंपरिक पद्धतीने बॅलन्स म्हणून बोट समतोल म्हणजे होडी समतोल चालण्यासाठी याची मदत होते. वयस्कर जर माणसं असतील चढण्या उतरण्यासाठी व्यवस्थित म्हणून समतोल चालण्यासाठी याचा वापर केला जातो.